रानबा health care pharma wholesale and रिटेलरचा भव्य शुभारंभ सोहळा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. नांदेड शहरातील शिवाजीनगर भागातील गुरुगोविंद सिंग ब्लड बँकेजवळ आधार हॉस्पिटल रोड या ठिकाणी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून रानबा health care pharma wholesale and रिटेलरचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी वटपलवाड भोसीकर कुटुंबियांना यावेळी शुभेच्छा दिल्या. वटपलवाड भोसीकर कुटुंबियांच्या वतीने अशोकराव चव्हाण यांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी वटपलवाड भोसीकर कुटुंबियांना मित्रमंडळी, नातेवाईक यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याप्रसंगी राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते तसेच वटपलवाड भोसीकर यांच्या मित्रमंडळींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज गोविंदरावजी वटपलवार, राहणार भोसी, यांच्या वतीने रानबा हेल्थ केअर नावाच्या या दुकानाचं आज उद्घाटन येण्याचा योग आला. उद्घाटन तर अनेक दिवसापासून त्यांची विनंती होती आणि एक चांगले, आता औषधांची गरज सर्वत्रच आहे. केंद्र सरकारने सुद्धा जेनेरिक मेडिसिन्स आता सामान्य माणसाला कमी किमतीमध्ये उपलब्ध व्हावे असा एक प्रयत्न आहे. आणि हे नांदेडच्या दवाखान्याच्या परिसरात इथे अनेक दवाखाने आहेत नामवंत डॉक्टर्सचे. त्यामुळे मला खात्री आहे की रानबा मेडिकेअर हे चांगलं चालेल. लोकांना गरज आहे औषधांची आणि रिलायबल सोर्समधून मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे मी वटपलवार आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. आजच्या या आमच्या नवीन प्रतिष्ठान रानबा हेल्थकेअर या नवीन अशा आमच्या प्रतिष्ठानचे तुम्ही मनापासून अशा शुभेच्छा देऊन आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब यांची उपस्थिती आणि तुमच्या सर्व उपस्थितीमुळे आमचा हा कार्यक्रम खूप आनंदात आणि खूप छान प्रकारे साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशीच आमच्या भागातून सर्वांची सेवा व्हावी हीच आमची सदिच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमात चे दादा श्री नामदेवराव आयलवाड साहेब हे सुद्धा उपस्थित राहिले. तसेच कारखान्याचे भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे संचालक श्री आनंदराव गादिलवाड साहेब यांचे पण मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.